झेंडे किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण गुळाचा पातळ शिरा बनवणार आहे. त्यासाठी लागणार साहित्य, मी बदाम घेतले आहे चार, रवा घेतला आहे बारीक मोठा तुम्हाला जसा लागेल तसा, गूळ. आता आपण हे तूप गरम करायला ठेवले आहे, त्याच्यात आपण हा शिरा गरम करून घेणार. रवा रवा चांगला लाल भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण गूळ जरा छिलून घेऊ. गूळ मी असा बारीक करून घेत आहे. तुम्हाला जसं गोड पाहिजे तसं तुम्ही करू शकता. हा पातळ शिरा पौष्टिक आहे, बाळातीन बायकांना सुद्धा देतात, म्हणजे दूध चांगलं येतं बाळाला. अशा प्रकारे आपण गूळ बारीक कापून घेतला आहे. आता आपण रवा चांगला भाजून घ्यायचा आहे लालसर जरा. रवा आपला चांगला भाजून झाला आहे. आता आपण त्यात पाणी टाकून घ्यायचे आहे. आपल्याला पातळ रवा बनवायचा आहे म्हणून आपण जास्त पाणी टाकून घ्यायचं आहे ते शिजण्यासाठी. त्यातच आपण हे गूळ टाकून घेणार आहे, म्हणजे गूळ वितळला जाईल. सारखं हलवत राहायचं. आपण त्यात थोडी विलायची टाकणार आहे, विलायची पावडर. व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, म्हणजे गूळ चांगला वितळला जातो. चवीनुसार मी थोडंसं मीठ टाकणार आहे, म्हणजे चव चांगली येते. त्यात आपण थोडेसे काजू बदामचे तुकडे बी टाकून घेणार आहे.
तुम्हाला गुळाचा नसेल करायचा तर तुम्ही साखरही टाकू शकता. असं सारखं ढवळत राहायचं म्हणजे गुळ वितळतं. आपण आता पाच दहा मिनटं झाकण ठेवून ते उकळी यायला हे अशा प्रकारे झाकण काढून बघायचं, नाहीतर घट्ट होऊन जाईल. असं हलवायचं. आपल्याला पातळ करायचा म्हणून आपण झाकण लय वेळ ठेवायचं नाही, नाहीतर घट्ट शिरा होतो. अशा प्रकारे आपला पातळ शिरा तयार झाला आहे. पावसाळ्यात गरम गरम शिरा खायला छान असा पातळ. तुम्हाला घट्ट बनवायचा असेल तर घट्ट बी बनवू शकता. पातळ शिरा खायचा असेल तर गरम गरमच खायचा, थंड झाला तर तो घट्ट होतो. बाळंतीण बायकांना हे शिरा पातळ देतात, कारण दूध चांगलं येण्यासाठी असा पातळ शिरा बनवून द्यायचा. अशा प्रकारे आपला शिरा तयार झाला आहे गुळाचा. अशा प्रकारे आपला गुळाचा पातळ शिरा तयार झाला. ते तुम्ही पावसाळ्यात किंवा थंडीच्या दिवसात तुम्ही गरम गरमच खाऊ शकता. थंडीच्या दिवसात किंवा पावसाळ्यात झटपट होणारी रेसिपी. झेंडे किचनची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद.